नमस्कार, सौ माझं नाव सौ लक्ष्मीबाई शिवाजी मुटकुळे, राहणार उमरा, तालुका जिल्हा हिंगोली. तर आमचा ह्या उमरा गावामध्ये हळद पि- पिकवतो आणि आमच्या जिल्ह्यात पण, हिंगोली जिल्ह्यात हळद ही खूप पिकते आणि पिकव पिकवून स्वतः ही कच्चा माल पक्का बनवून थेट अ, ग्राहकापर्यंत विक्री करू शकतो. तर ही हळद एकदम चांगली असल्यामुळे, अ, सेंद्रिय पद्धतीनं बनवल्यामुळे याला ग्राहक पण खूप आहे. नागपूरमध्ये पण कुंटलानं मागणी झाली आहे हळदीला आणि हिंगोलीत अ, नागपूरला गेलो तेव्हा पण हिंगोलीची हळद म्हणलं की ह्या ही हळद प्रसिद्ध आहे असं म्हणून माझी अ, म- पाच क्विंटल हळद अ, दळलेली सुद्धा विक्री झाली आणि कच्ची हळद लोणचं व परसबागेत लावायला ती पण दोन क्विंटल हळदीची विक्री झाली. आणि लोणचं मिरचीचं तर दोन क्विंटल अ, मिरचीचं लोणचं सुद्धा मी अ, नागपूर येथे विक्री केली. तर त्यांना पुन्हा पण नंबर घेतलेत माझी आणि परत मागणी सुरू झाली मिरचीच्या लोणच्याला. आणि हा बाजरीची खारोडी ही एक तर शरीराला पौष्टिक आहे आणि ही खारुडी महिला बचत गटातून आम्ही अ, खारुडी तयार करतो आणि अ, महाराष्ट्र ग्रामीण जीवन उन्नती अभियान याच्यामध्येही अ, मुंबई, भोपाळ, नागपूर अशा ठिकाणी विक्री करत असतो. तर हे आहे चिया सीड्स, हे अमेरिकेचं बीज आहे. तर हे आपण आपल्या शेतात स्वतः पिकवून हे आपल्या शरीरासाठी खेडोपाडी हे घेऊन चालले आहेत. तर यांना एक तर मोटापा कमी व्हायला आणि कॅल्शियम सुद्धा गुडघ्यातलं वाढायला आणि शुगर बीपी सुद्धा याच्याच्यानं कमी होते.
किती उलाढाल आहे बचत गटाची? महिलांना काय आवाहन कराल?
म- महिला खूप सक्षम आहेत. महिला याच्यात आपल्याला सहभाग घेतात आणि अ, असं काम करायचं असलं तरी सहकार्य करतात आणि बचत गटाची उलाढाल चांगली आहे आणि सगळ्या महिला उद्योगी झाल्या आता या बचत गटापासून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.